नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल मावा ड्रायफ्रूट मिठाई. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मिठाई बनवण्यासाठी मी एक छोटे वाटी प्रत्येकी बदाम घेतलेले आहेत कापून बारीक, काजू आणि पिस्ता घेतलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. मिल्क पावडर एक वाटी घेतलेली आहेत आणि मी केसर घातले आहेत. जरासं दूध घेतलं त्याच्यामध्ये भिजत घातले आहेत. केसरच्या जागी तुम्ही कलर पण वापरू शकता, फूड कलर येल्लोवाला. आणि मी त्याच वाटीच्या मापाने जे मिल्क पावडर घेतली आहे त्याच वाटीच्या मापाने मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे अर्धी वाटी. पाऊण वाटी मी दूध घेतलं आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे एक चमचा आणि वेलचीपूड पाव चमचा घ्यायचा आहे. मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता दूध टाकून घ्यायचं आहे. साखर घेतली ती टाकूया आणि मिल्क पावडर टाकायची. जराशी वेलची पावडर टाकू आणि एक चमचा आपल्याला तूप टाकून घ्यायचे. हे मिश्रण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रणाच्या आतमध्ये गुठल्या राहायला द्यायचं नाही आहे. हे बघा, मिश्रण सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. पॅनमध्ये जे मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे ते मी आता गॅसवरती ठेवलेलं आहे. स्लो टू मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवून लगातार याला चमच्याने मिश्रण परतत राहायचं आहे. साखर टाकल्यावरती ते मिश्रण थोडंसं पातळ होतं. बघा, साखर जशी वितळत जाईल तसं हे मिश्रण थोडं पातळ होतं, पण हे पुन्हा घट्ट होणार जसं आपण एकसारखं परतत राहायचं लगातार याला. मिश्रण आता हे घट्ट व्हायला आलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सारखं याला चमच्याने परतत राहायचं आहे, थोडं घट्टसर व्हायला द्यायचं आहे.
कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मिश्रण आपलं व्यवस्थित झालेलं आहे. पॅनला पण सुटलं, पॅनपासून वेगळं होतंय बघा. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा, व्यवस्थित सगळं होतंय बघा मिक्स. ताटामध्ये काढून घेऊया आता हे. वेगळ्या पॅनमध्ये काढून घेऊ. थंड व्हायला द्यायचं. आपण जे मिठाईचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते काढून घेतल्यावरती त्याच पॅनमध्ये मी आता ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे स्लो गॅसवरती. मी एक छोटा चमचाभर तूप टाकून घेऊ आणि स्लो गॅसवरती भाजून घेऊया. ड्रायफ्रूट भाजून घेतल्याने मिठाईची चव अजून वाढेल. हलकेसे भाजून झालेले आहेत. आता आपण ते ताटामध्ये काढून घेऊ. गॅस बंद केलेला आहे. भाजून घेतलेले ड्रायफ्रूट थंड व्हायला ठेवू. ते मिश्रण जे थंड करायला ठेवलेलं ते हलकंसं थंड झालेलं आहे. आता आपण त्यातलं थोडंसं काढून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं त्याचा गोळा तयार होतोय. जे थोडंसं मिश्रण आपण काढून घेतलेलं आहे ते ड्रायफ्रूट आपण जे भाजून घेतले आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे केसर आपण जरासे दुधामध्ये भिजत ठेवलेलं ते पण टाकूया, त्याच्यामध्ये मिक्स करूया. केसरच्या जागेवर तुम्ही फूड कलर पण वापरू शकता, येलो कलरचा. आता हे व्यवस्थित मिश्रण ड्रायफ्रूटमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला जर चिपकत असेल तर जरासं हाताला तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असा गोळा करून घेतलेला आहे ड्रायफ्रूट आणि मिश्रणचा. दोन्ही हाताला थोडंसं तूप लावून आता त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या साईजची मिठाई बनवायची आहे त्या साईजचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी अशा प्रकारे त्याचे गोळे करून घेते आहे. मी बनवलेल्या ड्रायफ्रूट मिठाईचे गोळे सहा झालेले आहेत. तुम्ही तर त्याच्यापेक्षा छोटे बनवले तर तुमचे जास्त होतील.
मिठाईचं जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते थंड झालेलं आहे. हाताला पुन्हा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा करून घ्यायचा आहे मिठाईचा, छोटे छोटे साईजचे. हे बघा, असा गोळा करून झाल्यावरती त्याची खोलगट अशी वाटी करून घ्यायची आहे. जे आपण पुरणपोळीचं सारण भरतो त्या प्रकारे करतो किंवा मोदक भरताना करतो तशा प्रकारे अशी वाटी करून घ्यायची. आणि ड्रायफ्रूटचे हे गोळे असे करून घेतले आहेत, ते आतमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचे आहेत. आणि व्यवस्थित असं वरचं जे कोटिंग आहे मिठाईचं ते व्यवस्थित त्याला लागलं झालं पाहिजे. हे बघा, आणि गोल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिठाई गोल करून झाल्यावरती मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट ठेवलेलं ते व्यवस्थित त्याला वरून असं लावून घ्यायचं आहे कोटिंग करून. आता मी बाकीचे पण राहिलेली आहे मिठाई ती बनवून घेत आहे. अशा प्रकारे मी पाच सेम गोळे करून घेतलेले आहेत, त्याची मी आता अशी मिठाई बनवून घेत आहे. अशाच प्रकारे पुरणपोळीचं आपण कसं सारण भरून घेतो तसंच त्याच प्रकारे आपण असं बनवून घ्यायचं आहे गोल व्यवस्थित. हे बघा, अशाच प्रकारे मी गोल मिठाई बनवून घेतलेली आहे. आता ही अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे सेट होण्यासाठी. हे बघा, मिठाईला अर्धा तास झालेला आहे फ्रीजमध्ये ठेवून. आता मी ती बाहेर काढून घेतलेली आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावरती व्यवस्थित अशी सेट होऊन घट्ट होते आणि व्यवस्थित अशी कापली पण जाईल. ही बघा, अशा प्रकारे मी बाकीचे पण आहे ती मिठाई कापून घेत आहे. बघा, मस्त अशी कलर किती छान दिसतोय बघा.
हे बघा, अशा प्रकारे मी मस्त अशी मिठाई दोन भागामध्ये कापून घेतलेली आहे. त्याच्यावर थोडंसं तुमच्याजवळ जर चांदीचं वर्क असेल ते लावून घेऊ किंवा केसर पण लावू शकता असेल तर, नाही ते असेच पण ठेवू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी लावून घेत आहे डेकोरेट करून. हे बघा, अजून या मिठाईला अजून दोन भागामध्ये कापून घेणार आहे. आपल्या म-, सहा मिठाईच्या गोळ्यामध्ये किती सारी मिठाई बनवून तयार झालेली आहे बघा, मस्त अशी. तुम्ही पण अशा प्रकारे रक्षाबंधनसाठी किंवा ही केव्हाही गोड खाण्याची इच्छा झाली तर अशा प्रकारे ड्रायफ्रूट मावा मिठाई बनवून खाऊ शकता. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही पण अशा प्रकारे मिठाई नक्की बनवून बघा, सोपी रेसिपी आहे. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.